प्रहारच्या आंदोलनामध्ये माजी खासदार Imtiaz Jaleel सहभागी झालेले आहेत. आपण Imtiaz Jaleel यांना बोलूयात की प्रहारचं आंदोलन आणि एम I एमचे प्रदेशाध्यक्ष या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. अनेकांना प्रश्न पडलेला आहे की ते का आले?
काय आहे की समजा उद्या कोणताही दुसरा राजनैतिक पक्ष जे खरे मुद्दे महाराष्ट्राचे आहे ते घेऊन रस्त्यावर उतरत असेल तर आम्ही त्यांच्यासोबतही जाऊन, पण दुर्दैव हे आहे की आज महाराष्ट्रामध्ये अनेक जे प्रश्न महत्त्वाचे आहे त्याच्या बाजूने कोणीही बोलायला तयार नाही आहे. मी Bachchu Kadu सोबत दोन हजार चौदा ते दोन हजार उन्नीस पर्यंत आमदार होतो आणि ती त्यांनी त्यांची जे लढण्याची शैली आहे, जे जे मुद्दे जे कोणत्याही पक्ष घ्यायला तयार नाही, कोणत्याही आमदार कोणत्याही मंत्री बोलायला तयार नाही आहे, ते शेतकऱ्यांचा मुद्दा असू द्या,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ते आपले अपंग लोकांचा मुद्दा असू द्या, महिलांचा मुद्दा असू द्या, हे सगळे मुद्दे आमची अपेक्षा हे होती की विधानसभा आता संपलेला आहे, याच्यामध्ये किती गांभीर्याने चर्चा झाली, किती किती आमदारांनी हे प्रश्न उपस्थित केला की नाही आपल्याला अपंगांसाठी लढायचं आहे, आपल्याला शेतकऱ्यांसाठी लढायचं आहे, शेतकरी या राज्याचा काही भिकारी नाही आहे, त्यांना त्यांच्या कष्टाचे पैसे मिळायला पाहिजे, त्यांची इतकीच मागणी आहे. आज हे खरी गोष्ट आहे का नाही आहे की सर्व देशामध्ये सर्वात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या कुठे होत आहे तर ते महाराष्ट्रामध्ये होत आहे. तर ते हे दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणून आम्ही Bachchu Kadu साहेबांचं जे आंदोलन आहे त्याला पहिलेही आम्ही पाठिंबा दिला होता आणि आज मी रितसर मी त्यांच्या या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यासोबत आलेलो.
पाठिंबा आणि आताचा सक्रिय तुमचा अनुभव, याच्यामध्ये सहभाग, आता पुढच्या काळामध्ये या आंदोलनामध्ये अशाच पद्धतीने तुम्ही सहभागी होणार आहात का? आणि हा मुद्दा सरकार पातळीवर दखलपात्र होईपर्यंत किंवा निर्णय होईपर्यंत तुम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहात का?
काय आहे की जेव्हा Bachchu Kadu साहेबांनी लॉंग मार्च सुरू केलं होतं तर त्यावेळी त्या त्यावेळी सुद्धा आम्ही आमच्या सगळ्या जिल्ह्यातले आमच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सांगितलं होतं की Bachchu Kadu साहेबांचा या आंदोलनामध्ये त्यांचा लॉंग मार्च होता त्याच्यामध्ये सामील व्हायचं आहे आणि आज शहरामध्ये ते आलेले आहे. हा मी मी स्वतः इथे आलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठेही या मुद्द्यावर ते लढत असेल तर आम्ही त्यांना पूर्ण पाठिंबा देऊ.
पण सरकार याची दखल घेईल का?
काय हे दुर्दैव याचं वाटतं की सरकार खूप सारे फालतू मुद्द्यावर चर्चा करत आहे, कोट्यवधी रुपये फालतू मुद्द्यावर खर्च करत आहे.
त्यांना खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची काय अडचण आहे ते ऐकण्यासाठी त्यांना वेळ नाही आहे. आणि मी कशाला म्हणतो की जेव्हा या राज्याचा कृषी मंत्री विधानसभेमध्ये बसून जुवा खेळत असेल, रम्मी खेळत असेल, तर या सरकारकडून आपण काय अपेक्षा करणार आहे? विधानसभेमधून आपण चर्चा करण्यासाठी पाठवलेले आमदार तिथे जाऊन एकमेकाशी भांडत आहे. तिथे जाऊन फक्त तुम्हाला एक चांगला रस्ता नाही मिळाला म्हणून ते एका वेटराला एक नेता कसा मारतो, हे सगळं प्रकरण महाराष्ट्राने कधी बघितलं नाही होतं, जे आज आपल्याला बघायला मिळत आहे. आणि दुर्दैवाने हे नेते नाही आहे, हे गुंड लोक आहे जे तिथे गेलेले आहे.
बरोबर. पुढच्या काळामध्ये प्रहार सोबत एम I एमचे कार्यकर्ते, नेते महाराष्ट्रभरातल्या आंदोलनामध्ये सहभागी होतील, दिसतील का?
आता Imtiaz Jaleel महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्याने आल्या म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचे एम I एमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, सगळे लोक पुढच्या काळात जेव्हा जेव्हा आमचे बंधू Bachchu Kadu साहेब आम्हाला हाक मारतील की तुम्ही आमच्या सोबत या, आम्ही यायला तयार आहे.
पुढच्या काळात पुढच्या काळात Thank you. म्हणजे Bachchu Kadu यांच्या सोबत Imtiaz Jaleel आणि त्यांची एम I am सदैव सोबत राहील आणि या मुद्द्यावर जेव्हा जेव्हा आंदोलन होईल त्यावेळेस त्यांचा सक्रिय सहभाग असेल असं Imtiaz Jaleel यांनी सांगितलेलं आहे. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.